शेतकऱ्यांना तात्काळ आणि सरसकट मदत करावी, आमदार अमित देशमुख यांची मागणी. पावसानं मराठवाड्यात अक्षरशः थैमान घातलं असून या ढगफुटी सदृश पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं असून शासनानं ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी अशी मागणी लातूरचे आमदार अमित देशमुख यांनी केली आहे. या संदर्भात ते पालकमंत्र्यांची भेट घेणार आहेत व शासनाकडे देखील मागणी करणार असल्याचे यावेळी आमदार अमित देशमुख यांनी सांगितलंय. त्यासोबतच ज्यांच्या घरात पाणी शिरून नुकसान झालंय त्यांना देखील शासनाने मदत करावी व ज्यांच्या जमिनी खरडून गेल्या आहेत त्यांना देखील नुकसान भरपाई शासनाने द्यावी अशीही मागणी यावेळी आमदार अमित देशमुख यांनी केली आहे.
जिल्ह्यामध्ये अलीकडे नव्याने सुरू झालेलं आहे की जे गावं सरकार बरोबर आहेत त्यांना मदत मिळेल, जी गावं सरकार बरोबर नाही आहेत त्यांना मदत मिळणार नाही. मला असं वाटतं हा जो अन्याय होतोय हा अन्याय दूर झाला पाहिजे आणि जे अधिकारी याला खतपाणी घालतायत त्यांच्यावर शासन झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. काही ठोस पुरावे आमच्यापर्यंत आलेले आहेत, ते पुरावे देखील आम्ही शासनाच्या निदर्शनास आणून देऊ. सूचना आम्ही करू आणि पंचनामे करून जिथं एखाद्या घरामध्ये पाणी शिरलं असेल, नुकसान झालं असेल एखाद्या नागरिकांचं, तर त्यांना मदत मिळण्या वाचून कोणी रोखू शकत नाही आणि शासनानं देखील ती मदत तातडीने करावी ही अपेक्षा आहे. मला असं वाटतं की ते जे बोलले त्या संदर्भामध्ये जी चर्चा सामान्य माणसामध्ये सुरू आहे ती आपल्यालाही माहिती आहे आणि म्हणजे सत्तेमध्ये राहून ते वनवासात होते असं ते म्हणतायत असा साधारणतः त्याचा संदर्भ लागतो. तर मला असं वाटतं की असा वनवास सगळ्यांनाच लागो. शासनाला ज्या शेतजमिनी पाण्यामुळं खरडून गेलेल्या आहेत, माती वाहून गेलेली आहे, त्याला देखील मदत करावी लागेल आणि तशी मागणी आम्ही त्यांच्याकडनं करणार आहोत. मला असं वाटतं की अधिकाऱ्यांनी आपली जिम्मेदारी ही कायद्याप्रमाणे निभावली पाहिजे. अधिकाऱ्यांच्याकडनं कुठं कसूर होत असेल तर त्याच्यावर शासन झालं पाहिजे. आणि लातूरमध्ये असं कधी जातीपातीचं राजकारण किंबहुना चर्चा यापूर्वी कधी अशी घडली नाही आणि तसं होऊ नये अशी माझी अपेक्षा आहे. मराठवाडा आणि लातूर इथे पावसाने हाहाकार माजवलेला आहे. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आपण सगळे पाहतोय.
शासनाने याची गंभीर दखल तातडीनं घेतली पाहिजे आणि ओला दुष्काळ शासनाने जाहीर करावा अशी आमची मागणी आहे. पालकमंत्र्यांना आम्ही तसं निवेदन देणार आहोत आणि मुख्यमंत्र्यांनी तातडीनं या संदर्भामध्ये निर्णय घोषित करावा अशी आमची मागणी आहे. त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांना देखील आम्ही अवगत आणि जोपर्यंत त्या सामान्य माणसाला मदत मिळत नाही तोपर्यंत काँग्रेस पक्षानं त्या सामान्य माणसाला मला असं वाटतं की ज्यांनी बोलावलं त्यांना खुश करण्यासाठी ते तसं म्हणाले असतील आणि त्यावर काही मला टिप्पणी करायची नाही.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.